हाय हॅलो नमस्ते. तर बघा तुमचे खूप सारा कमेंट होत आहे की ताई तुम्ही जी आम्ही जेव्हा गोव्याला गेलेलो होतो तेव्हा त्या तिकडे आम्ही शेगडी घेऊन गेलेलो आणि शेगडीवरती जेवण वगैरे बनवत होतो. रोडला पण कुठेही बसून आम्ही शेगडीवरती छान असं मस्त काय काय बनवून खात होतो. तर तुमचे खूप सारे कमेंट होता की ताई नक्की ती शेगडी काय आहे, कुठून घेतली, तिचं नाव काय, गाव काय, कितीला आहे, ती यूज कशी करायची. तर फायनली आज तुमच्या सगळ्यांच्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर ही आहे शेगडी. हा, तर ही अशी वाली बॅग येते, म्हणजे थोडक्यात सुटकेस, तर ती कॅरी करायला खूप इझी जातं.
पोर्टेबल गॅस स्टोव म्हणजे इकडं तिकडं घेऊन बोंबलत हिंडू शकतो आपण.
हा हा तर हे आम्ही ऑर्डर केलेलं आहे अमेझॉनवरून.
अम्माजानवरून.
तर तुम्ही फ्लिपकार्ट अमेझॉनवर कुठेही तुम्हाला भेटू शकते.
हम्म.
शॉपमध्ये नाही करत भेटत, कारण आम्ही खूपदा हे केलेलं. आणि बघा इथे ना हे लॉक अनलॉकचं असतं आणि हे असं ओपन केलं की त्याच्यासोबत हे असे चार कॅन पण आले होते. तर ही कितीची आपली शेगडी होती हो?
कितीचे रे? साडेतीन हजार ना का तीन हजार असं काहीतरी असंच.
तीन हजार I think तीन हजार काहीतरी होते. तर त्याच्यासोबत हे चार कॅन आलेले. तर आम्ही गोव्यात त्याच्या आधी खूपदा गावाकडे वगैरे गेल्यावर असं खूपदा ट्राय केलं, तर पण अजून आमचे ते चारच कॅन चालू आहेत. हा लास्टवाला कॅन शिल्लक राहिला. तर आम्ही खूपदा ह्याच्यावरती जवळपास दहा ते पंधरा वेळा जेवण बनवलंय. तर तर
आणि त्यातल्या अकरा वेळा तर बटाटा भजीच केले असतील.
हा <laughs> तेवढं आहेच. तर हे यूज करणं पण खूप सोपं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सेफ्टी पण आहे. असं नाही की तो मोठावाला सिलेंडर हे करायचा किंवा ह्याच्यापासून काही धोका वगैरे असं अजिबात नाही. तर बघा हे इझिली असं लावता पण येतं. तर फक्त हे असं करून हे लॉक करायचं. तर हे बघा आता हलत नाही, निघत पण नाही, हे लॉक होतं बस. आणि ऑन ऑफचं तर, आणि ही शेगडी चालताना पण आपले नॉर्मल गॅस आहे त्याप्रमाणेच चालते. तर आपण ह्याचा स्पीड कमी जास्त असं करू शकतो. तर बघा हा ते हलतंय, तर हे असं कमी जास्त करू शकतो.
हम्म, आता इथं फॅन आहे वरती, त्यामुळं ते हे होतं.
थोडंसं जवळून दाखवा.
हम्म, कमी पण करता येतं.
हम्म आणि गॅसवरची ह्या भांडी
आणि नाही नाही आणि अं, तुमचं हे भेटून झालं ना, ह्याचं एक महत्त्वाचं असं आहे की ह्याच्यावरचं जेवण बनवून झालं ना, नंतर साफ करून ठेवायची असते. हिने नाही केलेली ती.
मी नुसती पुसून घेतलेली ना गोव्यावरला तिकडे असताना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, हा तर हा पण तुम्हाला प्रश्न पडेल की ह्याच्यावरती भांडी. आता बघा ह्याचा जो गॅस काय त्याला म्हणतात, गॅस पेटतो ते जे आहे साडगं, तर ते आपल्या हा आपल्या रेग्युलरच्या गॅस सारखंच.
काय हे बर्नर
तर ह्याच्यावरती सगळ्या प्रकारची भांडी यूज होतात. असं नाही की ह्याच्यासाठी कुठली वेगळी भांडी वगैरे असतात. आणि हे यूज करायचं पण अगदी सोपं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना हे परत लॉक अनलॉक करूनच हे काढायचं. आणि हा ते तसं निघत पण नाही.
ते निघतच नाही तसं.
आणि हे ना अगदी थंड होतं, म्हणजे इकडं आपण गॅस पेटवल्यानंतर हे कॅन आतलं, ह्याला कॅन बोलतात, तर हे कॅन अगदी थंड होतं. तर खूप छान शेगडी, म्हणजे मला तर हिचा एक्सपिरियन्स खूप छान आहे. इव्हन म्हणजे मी घरात पण आमचा सिलेंडर वगैरे संपला, ऐन वेळेला सिलेंडर नसेल तर मग मी ह्याच्यावरती पण स्वयंपाक केलेला आहे. इव्हन म्हणजे हे जास्त टाइम जातं आहे की नाही हो?
हम्म, एक सिलेंडर.
म्हणजे मला तरी वाटलेलं की बाबा हे चारच आलेत, आता हे चार तर मला वाटलेलं
आणि हे शंभर ते एकशे वीस रुपयालाच भेटतं. शंभर एकशे वीस रुपयालाच, नव्वदला पण काय काय ठिकाणी असं भेटतंय.
हा हा नव्वद शंभर रुपयाचं सपोज हे घेतलं तर ह्याच्यात तुम्ही एका वेळेस म्हणजे दोन टाइमचं चपाती भाजी भात असं दोन टाइमचं दो असं स्वयंपाक होऊ शकतो. दोन ते तीन टाइमचं एका कॅनमध्ये आरामात स्वयंपाक होतो. तो शंभर रुपयाच्या.
जास्त होईल, दोन तीन टाइम पे जास्त होईल.
हा जास्त होईल, कारण आहे ना मी ही खूपदा शेगडी वापरली, इव्हन घरात गॅस संपलेला त्यावेळेला पण मी यूज केली.
अरे इथं मी चिकन मटन पण भरपूर वेळा बनवलंय.
हा आणि इकडे चिकन मटन पण ह्याच्यावरती खूपदा, म्हणजे हे बरेच दिवस आम्हाला गेले. मी सांगते ना दहा ते पंधरा वेळा फुल पोट भरून असं जेवण ह्याच्यावरती आम्ही केले, तरी पण अजून आमची कॅन संपलेली नाही. जे शेगडी सोबत येतात चार फ्री can, हे कुठल्या दुकानात भेटतात आपल्याला कॅन जर संपले तर?
गॅसचं जिथं भेटतं ना, गॅस जिथं भेटतं तिथं त्या म्हणजे ए सीचा गॅस वगैरे भेटतो आणि तिथं भेटतं हे.
ओके, तर हे तुम्ही ठेवू शकता आणि हे तुम्ही दाखवू शकता किंवा मग हे ऑफकोर्स ऑनलाईन पण भेटू शकतं.
हे म्हणजे तसं कोण कुठं पण भेटू शकतं हे ऑनलाईन नाही तर कुठं पण भेटतं तसं दुकानात.
हा तर आमची शेगडी आहे, तर ह्याचं नेम दाखवा.
आणि ह्या शेगडीचं नाव आहे कॅम्पिनाज.
हम्म ठीक आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर ही वाली म्हणजे हिचा एक्सपिरियन्स माझ्यासाठी तरी चांगला आहे.
कॅम्पिनाज.
आता ह्याच्यातले बऱ्याच टाईपच्या आम्ही अमेझॉन वरती बघितलं तर त्या बाकीच्या पण असतील ठीकठाक.
मग त्यातले त्यात ही भारी होती जरा, म्हणजे बरी आहे.
हा म्हणजे बरी आहे.
मग ह्याच्यापेक्षा पण स्वस्त आहेत, पण हीच म्हणजे रिकमेंड करेल, कारण बाकीच्यांचं मी रिव्ह्यू जे बघितले होते ऑनलाईनचे तर ते काय काहींचं हे खराब होतंय आणि हे लॉक केल्यानंतर हे तरी पण निघतं, कधी कधी ते सिलेंडर निघतो, मग ते त्याचे रिव्ह्यू खराब होते. त्याच्यामुळं मी ही घेतली होती आणि ह्याचे रिव्ह्यू चांगले होते जरा, आणि आम्ही यूज केलं आहे तर एक्सपिरियन्स पण आहे. आणि हे काही प्रमोशन नाही आहे, आम्ही आमचा एक एक्सपिरियन्स सांगतोय.
हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे कोणतंही प्रमोशन नाही. तुमच्या कमेंट येत होत्या की ताई ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा, व्हिडिओ करावा लागेल म्हणून, पण खूप साऱ्या कमेंट होत होत्या.
मी डोक्यात पण नव्हतं की ह्याच्यावरती व्हिडिओ करायचा, पण
तर बघ आमची गोव्याची ट्रिप खूप छान झाली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वस्तात झाली. आणि काहींच्या कमेंट होत्या की जाईल तिथं जेवण बनवायचं. तर बघा आता उन्हाळा आहे, त्यातनं उन्हाळ्यात आपण जेव्हा आपण बाहेरचं काही खातो, आम्ही गोवा असं नाही की खाल्लंच नाही, आम्ही कोल्हापुरात पण बाहेरचं जेवण खाल्लं, गोव्यात पण बाहेरचं जेवण खाल्लं, पण ते बाहेरच्या जेवणापेक्षा जे आपण घरात बनवून खातो ना तर तेच मला तरी जास्त चांगलं वाटतं. कारण हे बाहेरचं जेवण वगैरे खाऊन आजारी तर पडतोच पडतो, प्लस पोट खराब होणं हे ते बऱ्याचशा गोष्टी होतात. त्याच्यामुळं म्हटलं की बाहेर गेल्यावरती रिस्क नको, एखाद्या दिवसासाठी बाहेरचं खाल्लं तर चालतंय, पण आम्ही गोव्यात गेलेलो तीन चार चार पाच दिवसांचा आमचा प्रवास होता, तर पाच दिवस बाहेरचं खाऊन ते आजारी पडायचं नव्हतं, म्हणून मी हे सगळं घेऊन गेले. तर तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की नाही का की बाहेर जाऊन पण काम करायचं असं वगैरे, तर आता ती तुमची इच्छा, मला तरी चाललं ह्या गोष्टी, कारण असंही जेवण बनवायला एवढं काही वेळ जात नाही.
ह्याला मस्त अशी ह्याची पेटी भेटती,
हा हा तर ह्याची अशी पेटी पण भेटते, तर छान मस्त कॅरी पण करता येतं आणि सगळ्यात हा घेऊन फिरलं.
लॉक इथं लॉक होतं ते,
हा आणि हे लॉक पण करता येत असं कसं
ते तुला तुला करता येत नाहीये.
ते तुम्ही करताय का? हा
अरे काय असं असं हे बसतं आणि त्याच्यानंतर हे जे आहे तिथं एक मिनटं दाखवतो, असं इकडं दाबलं की असं लॉक होतं, याचं पण इकडं असं दाबलं की लॉक होतं ते.
हे असं लॉक होतं.
हा, तर बघा किती इझी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे असं घेऊन जाताना असं वाटणार पण नाही की ह्याच्यात गॅसची शेगडी आहे बरं.
हम्म, असं वाटतंय पैसे घेऊन चाललोय आता.
हो, पैसे घेऊन एखादं पळून न्यायचं ना.
ते जुन्या पिक्चरमध्ये असतं ना,
हा, एखादं पळून न्यायचं. आणि बघा आता तुम्ही नाही का म्हणजे आम्ही तरी गाडी वगैरे घेऊन गेलेलो त्याच्यामुळे चाललं, पण तुम्ही म्हणजे बाकी काय ते बोलतात पब्लिक, हा तुम्ही पब्लिक गाडीने गेला, सार्वजनिक वाहनांनी गेला तरी पण हे आरामात तुम्ही घेऊन जाऊ शकता.
ते बॅगमध्ये पण बसू शकते, जास्त पण मोठी नाहीये.
नॉर्मल काही हलकीशी भांडी न्या आणि हे नेऊ शकता. बघा तर मग चला तुम्ही पण नक्की ऑर्डर करा. आपको ह्याच्यातनं तर मला काय फायदा नाही, ऑर्डर करा नका करू, फक्त सांगायचं मी काम केलं, फक्त माहिती देते मी, कमेंट येत होत्या म्हणून माहिती दिली.
पण त्याची माहिती दिली फक्त, कारण ते कमेंट येत होत्या.
तर ऑर्डर करा आणि छान छान. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे घेऊन गेलं की कसं आपण मस्त हवेशीर कुठेही बसून, आता आम्ही पण येत्या पावसाळ्यात तर खूप सारे प्लॅन करणार आहोत, मस्त लोणावळा महाबळेश्वर वगैरे फिरणार आहे, ह्याच्यावरती मस्त असं काय काय बनवून खाणार आहोत, तर ते पण भारी वाटेल बघायला ते पण ब्लॉग.
हम्म.
तर तुम्ही पण त्यासाठी नक्की हे ऑर्डर करा. मस्त बाहेर गेल्यानंतर असं झाडाखाली बसून खायची मजाच वेगळी असते ओपन मध्ये, आहे का नाही? हा, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. तर एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर येते आता नवीन नवीन व्हिडिओ इथून पुढे पण तुम्हाला बघायला भेटणार आहेत, तर ते पण बघायला अजिबात विसरू नका. आमची गोव्याची ट्रिप कशी वाटली हे नक्की सांगा कमेंट करून. आणि गोव्याचा खर्चच काही कमेंट होता की ताई गोव्याचा तुम्हाला किती खर्च झाला, तर बघा गोव्याचा खर्च तरी किती झाला आपल्याला साधारणतः अंदाजे?
मी हिशोब नाही काढला.
ऍक्च्युली आम्ही मी म्हटलेलं की प्रत्येक गोष्ट लिहून ठेवायची, पण खूप किरकोळ किरकोळ होतं ना, म्हणजे इव्हन सी एन जी रूमचं, परत आम्ही असं नाही ह्याच्यावरच बनवून खाल्लं, काही ब्रेकफास्ट वगैरे बाकी बऱ्याच गोष्टी बाहेर पण खाल्ल्यात, तर त्याच्यामुळे असं सांगता नाही येणार, पण जवळपास दहा ते पंधरा हजार धरून चालायचं ना.
हम्म.
हा, म्हणजे आम्ही शॉपिंग पण बरीचशी केली तिथं, तीन हजाराची शॉपिंग केली जवळपास. आणि आम्ही तिथं ह्याला गेलेलो वॉटर स्पोर्टला, तुम्ही बघितलं असतं तिथं पर हेड बाराशे रुपये होतं. तर सहा किती पाच का सहा काहीतरी राईड होत्या ना त्यात, पाच सहा राईड होत्या.
हम्म, हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्याकडून सॉफ्ट ड्रिंक होतं, वॉटर होतं, जेवण होतं, नाश्ता होता.
पण मला काहीच नाही आवडलं ते.
हा, ह्यातलं काही त्यांना आवडलं नाही, पण ठीक आहे ना, बाराशे रुपयात पर हेड बाराशे होतं आणि त्यातनं एवढ्या सगळ्या राईड चाळीस किलोमीटर आतमध्ये आम्हाला समुद्रात लिहिलेलं, तर म्हणजे छान झालं, एन्जॉय झालं. सकाळी आठला गेलेलो, संध्याकाळी पाचला आम्ही रूमवरती आलो, तर म्हणजे फुल डे तेवढा एन्जॉय. बाराशे रुपये ठीकठाक प्राईज होती असं मला तरी वाटते. आणि प्लस जेवण वगैरे ठीक आहे, त्यांच्यापर्यंत त्यांनी दिलं की अमाऊंट तेवढीच होती ना, सो त्याचं पण होतं तुम्हाला भेटलं. तर तो सगळा खर्च मिळून हे राईडचं शॉपिंग वगैरे सगळं मिळून जवळपास पंधरा हजार वगैरे गेले आमचे. ओके, तर फायनली तुमच्या सगळ्या कमेंटची उत्तरं तुम्हाला भेटली असेल असं मला तरी वाटतंय. तर चला तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.